Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे येथे सव्वीस जूनला बैलगाडा शर्यतीचे आयोजन. खटाव तालुक्यातील चोराडे येथे साईशा बाळाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन एक दुस्सा एक बैल दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी फौजी पॅटर्न केले आहे. तरी मैदानातील बक्षिसे: प्रथम क्रमांकास एकाहत्तर हजार एक व मानाची ढाल, द्वितीय क्रमांकास एकावन्न हजार एक व मानाची ढाल, तृतीय क्रमांकास एकतीस हजार एक व मानाची ढाल, चतुर्थ क्रमांकास एकवीस हजार एक व मानाची ढाल, पाचव्या क्रमांकास पंधरा हजार एक व मानाची ढाल, सहाव्या क्रमांकास अकरा हजार एक व मानाची ढाल, सातव्या क्रमांकास सात हजार एक व मानाची ढाल. तसेच क्वार्टर फायनल बक्षिसे: प्रथम क्रमांकास पाच हजार एक व मानाची ढाल, द्वितीय क्रमांकास तीन हजार एक व मानाची ढाल, तृतीय क्रमांकास दोन हजार एक व मानाची ढाल, चतुर्थ क्रमांकास दोन हजार एक व मानाची ढाल, पाचव्या क्रमांकास दोन हजार एक व मानाची ढाल, सहाव्या क्रमांकास दोन हजार एक व मानाची ढाल, सातव्या क्रमांकास दोन हजार एक व मानाची ढाल असून प्रवेश फी आठशे रुपये राहणार आहे. तरी ऑनलाईन नोंदणीसाठी संपर्क हेमंत घाडगे नऊ नऊ दोन दोन तीन सात चार एक पाच नऊ, अतुल कोळी नऊ सहा आठ नऊ नऊ पाच आठ नऊ तीन शून्य, अभिजित फौजी सात चार नऊ नऊ एक पाच दोन नऊ सात दोन, सचिन फौजी नऊ सात सात दोन पाच नऊ सहा सात नऊ नऊ, रामदास फौजी नऊ आठ सहा सात शून्य पाच शून्य पाच सात पाच, शैलेश पिसाळ सात शून्य तीन नऊ एक एक आठ शून्य आठ दोन, अजय पिसाळ नऊ तीन शून्य नऊ सात नऊ दोन तीन दोन एक. नोंदणी संपूर्ण ऑनलाईन राहील. मैदानात कोणतीही नोंदणी घेतली जाणार नाही. गट आदल्या दिवशी पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आठ वाजता काढले जातील. तरी हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमाप्रमाणे कै भिवा अण्णा स्टेडियम, भांडमळा, चोराडे येथे होईल. तरी अधिक माहितीसाठी विठ्ठल पिसाळ नऊ शून्य एक एक दोन पाच शून्य नऊ नऊ एक, अभिजित फौजी सात चार नऊ नऊ एक पाच दोन नऊ सात दोन, बापूराव पिसाळ नऊ नऊ दोन एक शून्य सहा पाच नऊ पाच तीन, अमोल पिसाळ नऊ पाच सात नऊ तीन सहा पाच शून्य एक दोन या नंबरवरती संपर्क करावा असे आवाहन आयोजक सर्व बैलगाडा प्रेमी चोराडे यांनी केले आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.